या वैराग्य हे सहजासहजी मिळणार नाही. तुम्ही जर कधी आळंदीला गेले, आळंदीला जर गेले तर आळंदीला ज्ञानोबरायाच्या साक्षात्काराने प्रख्यात झालेले साधू आहेत सद्गुरु जोग महाराज. आळंदीला शंभर वर्षापूर्वी पुण्यामध्ये सदाशिव पेठेमध्ये शेडगे विठोबा मंदिर आहे, आजही आहे तिथं. शंभर वर्षापूर्वी एका सावकाराने फार मोठ्या सप्त्याचे आयोजन केलं होतं, म्हणजे महाराष्ट्रात तर सगळ्यात मोठा सप्ताह. त्या सप्त्याचं आयोजन एका पुण्यातल्या सावकारानं केलेलं होतं. त्याच्या मनामध्ये विचार आला की आपण आपल्या सप्ताहामध्ये जोग महाराजाची कीर्तन रूपी सेवा घेऊया. बरं, का मनामध्ये विचार आला त्याचं कारणही तसंच होतं. ज्यावेळेस कोल्हापूरला छत्रपती शाहू महाराज राजे झाले, त्यांच्या डोक्यावर राजछत्र ज्या दिवशी धरलं त्या दिवशी छत्रपती शाहूंनी जोग महाराजांचं कीर्तन कोल्हापूरला राजदरबारामध्ये ठेवलं होतं. आणि त्याला वाटलं छत्रपती शाहूंनी जोग महाराजाचं कीर्तन ठेवलंय म्हणजे आपण जर आपल्या सप्त्यामध्ये महाराजांची सेवा घेतली तर आपल्या सप्त्याचं नाव लौकिक सगळ्या महाराष्ट्रामध्ये होईल. त्याचा हा शुद्ध हेतू होता, बाकी त्याचं प्रेम श्रद्धा भावना काही नव्हतं. आळंदीला आला, जोग महाराज चौफळ्यावर बसले होते, दर्शन घेतलं, समोर बसला आणि सांगितलं, महाराज पुण्याला मी असा एक मोठा सप्ताह करतोय, मला एक तुमची सेवा द्या. महाराजांनी डायरी उघडून पाहिलं, सेवा शिल्लक नव्हती. महाराज म्हटले, माफ करा म्हटले, तुम्ही जी मला सेवा सांगतायत ती सेवा मी तर दुसऱ्या गावाला दिलेली आहे, आता सेवा शिल्लक नाही. सावकार म्हटला, महाराज द्या की म्हणला ती सेवा सोडून, आमचा मोठा सप्ताह आहे, आता आमच्यासारखा एखादा असता जाऊ दे बोलाय नको. पण ते जोग महाराज होते. महाराज त्यांनी सांगितलं, सावकार सेवा ही सेवा असते, ती मोठ्या सप्ताहात असो किंवा बारक्या सप्ताहात असो, देवाची सेवा ही सेवा असते म्हटले, मला ते पाप करता येणार नाही म्हटले. ऐका आता याच्या पुढचं वैराग्य कशाला म्हणायचं याचं उदाहरण तुम्हाला सांगतो. शंभर वर्षापूर्वी घडलेला इतिहास आहे हा. शंभर वर्षापूर्वी त्या सावकाराने आपल्या खिशातलं एक लाख रुपयाचं बंडल खिशातून काढलं आणि जोग महाराजाच्या मांडीजवळ ठेवलं आणि म्हणला, महाराज हे राहू द्या, तुम्हाला एक लाख रुपये आहेत, संस्थेला कामाला येतील, फक्त एक विनंती आहे म्हटला, तेवढी मला तारीख बदलून मला सेवा द्या.
जो महाराजांना राग आला, म्हटले सावकार, एक वेळेस पैशानं तुम्ही देवाला प्रसन्न करू शकाल, पण साधूला पैशात मोजायचं पाप तुम्ही करू नका. आणि एक माफी मागून वाक्य सांगतो, संपत्तीचा माज आलेली माणसं आणि संपत्तीचा अहंकार नसणारी माणसं याच्यात फरक असतो म्हटले. त्या सावकाराला आपल्या संपत्तीचा उन्माद झालेला होता, त्या संपत्तीचा माज आलेला होता. त्यानं सांगितलं, महाराज हे राहू द्या एक लाख रुपये तुम्हाला. शंभर वर्षापूर्वीचे एक लाख म्हणजे आताचे किती, घरी जाऊन गणित करा तुम्ही. जो महाराजांना राग आला, त्यानं जो महाराजांनी सांगितलं, आताच्या आता तुम्ही उठायचं आणि माझ्या खोलीच्या बाहेर जायचं. ते पैशाचं बंडल त्या सावकारानं घेतलं, खोलीच्या बाहेर पाऊल टाकला आणि जाता जाता मागं वळून पुन्हा म्हणाला, जोग महाराज आणखीन ही संधी गेलेली नाही. ऐका म्हटले, एक लाख रुपये देणारा सावकार या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. राग आला जोग महाराजाला, उठलेले त्या सावकाराच्या जवळ जाऊन उभा राहिले आणि जोग महाराज त्या सावकाराला म्हणतात, ए वेड्या, तुझ्यासारखे लाख रुपये देणारे सावकार माझ्या पुढं कितीतरी उभा राहतील, पण ऐक म्हटले, तुझ्या लाख रुपयाला लात मारणारा हा पंढरीचा वारकरी विष्णुबुवा जोग तुला या महाराष्ट्रात पुन्हा भेटणार नाही. याला म्हणायचं खरं वैराग्य.